नमस्कार, मी Kirtis recipe. आज मी तुम्हाला ढाबा स्टाईल पद्धतीने लसूणी मेथी बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूपच सोपी आहे आणि झटपट बनणारी आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे ही लसूणी मेथी कशी बनवायची तर तुमची अजिबात चुकणार नाही, अगदी हॉटेलसारखी बनेल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी मेथीच्या दोन जुड्या स्वच्छ अशा निसून घेतल्या, नंतर ती भाजी छान अशी धुतली धुतली आणि कोरडी करून नंतर ती बारीक कट करून घेतली. जर तुम्हाला दोन जुड्याच्या ऐवजी एक जुडीचं जर भाजी करायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर मी दोन जुड्याचं दोन जुड्याची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य सांगत आहे. दोन टोमॅटो, दोन कांदे, दोन चमचे दोन टेबल स्पून लसणाची पेस्ट, छोटा एक चमचा हळद, एक लाल एक टेबल स्पून लाल तिखट, एक टेबल स्पून साखर, मीठ, दोन चमचे डाळवा घेतलेला आहे, दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि दोन चमचे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर चला मग आता बघा, इथं आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तीन टेबल स्पून तेल घालायचं आहे. तुम्हाला तेलाचं प्रमाण जर कमी जास्त करायचं असेल तर करू शकतात. आणि इथं आता आपल्याला काय करायचं, जवळपास वीस ते बावीस लसणाच्या मोठ्या पाकळ्या आहेत, तर ते लसूणी मेथी आपण बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याला तेल जास्त लागणार आहे. कसं आता आपण ढाबा स्टाईल पद्धतीने म्हणजे करणार आहोत, तर त्याच्यासाठी तेल थोडंसं जास्तच, कंजूसपणा करायचा नाही. आता इथं बघा, जवळपास वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये घालायच्या आणि त्या छान अशा थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून तळून घ्यायच्या. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला जी आपण मेथी बारीक चिरून घेतलेली आहे दोन जुड्याची, तर ती त्याच्यामध्ये तेलामध्ये आणि लसणामध्ये घालायची आणि त्याच्यात अगदी थोडंसं अर्धा चमचा म्हणजे अर्धा टेबल स्पून मीठ घालायचं आहे. म्हणजे पटकन ही मेथी जी आहे तर ती पटकन अशी परतल्या जाते. आणि जास्त पण ही मेथी आपल्याला शिजवून घ्यायची नाही, जास्त वेळ परतून नाही घ्यायची, फक्त दोन मिनिट ही परतून घ्यायची आहे. जास्त अशी शिजल्यासारखी नाही होऊ द्यायची. तर बघा, मिठामुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे, तर जास्त वेळ शिजून द्यायची नाही, नाहीतर मग काय होईल, जास्त मग अशी चिकचिक म्हणजे जास्त शिजेल ती भाजी, मग ती नंतर मग आपण जे लसूणी मेथी बनवणार आहोत तर ते आपली चवदार लागणार नाही, चविष्ट लागणार नाही. त्याच्यामुळे फक्त दोनच मिनिट आपल्याला ही मेथी परतून घ्यायची आहे. नंतर कढईमधली मेथी मी काढून घेतली एका दुसऱ्या छोट्या भांड्यामध्ये. आता इकडं आपल्याला चटपटीत असं वाटण बनवून घ्यायचं आहे लसूणी मेथीसाठी. मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून शेंगदाणे, दोन टेबलस्पून पांढरे तीळ आणि दोन टेबलस्पून डाळवा घेतला आणि त्याच्यामध्ये चार ते पाच टेबलस्पून पाणी घालायचं आणि जेवढी होता होईल एवढी बारीक आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची. तर पेस्ट बनवून घेतली. परत बघा त्याच कढईमध्ये आपण मेथी परतून घेतली, त्याच कढईमध्ये आता तेल तीन टेबलस्पून तेल घालायचं, जिरे घालायचे एक टेबलस्पून आणि दोन चमचे लसणाची पेस्ट घालायची. आता लसूणी मेथी म्हणलं की त्याच्यामध्ये आपल्याला जास्त लसूण घालायचं आहे. नंतर तीन लाल मिरच्या घालायच्या आणि दोन कांदे छोटे म्हणजे मध्यम आकाराचे दोन कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे. तर ते कांदे चिरलेले काय करायचं, तो कांदा घालायचा तेलामध्ये छान असा एकदम लो टू मीडियावर मीडियम काय करायचं तो परतून घ्यायचा. लसूणी मेथी बनवायची म्हणलं की कसं लसूण थोडा जास्त वापरायचा म्हणजे त्याचा स्वाद उतरला जातो भाजीमध्ये, त्यानेच लसूणी मेथी आपली टेस्टी आणि स्वादिष्ट बनते. नंतर एकदम लालबुंद मध्यम आकाराचे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले. मग नंतर तेलामध्ये आणि या कांद्यामध्ये टोमॅटो घालायचं, त्याच्यामध्ये एक छोटा टेबलस्पून हळद घालायची, मोठा एक चमचा, जर तुमचा चमचा टेबलस्पून छोटा असेल तर दोन चमचे लाल तिखट घाला. नंतर दोन टेबलस्पून धने पावडर घालायची आणि छान असं हे मसाले परतून घ्यायचे एकदम म्हणजे असं टोमॅटो कांदा छान असं मऊ होईपर्यंत. तर याच्यामध्ये काय करायचं, दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालायचं म्हणजे पटकन हे सर्व मसाले जे आहेत तर ते शिजल्या जातात आणि आपल्या लसूणी मेथीला छान असं म्हणजे तरी येते आणि छान असा स्वाद पण उतरतो त्याच्यामध्ये. असं केल्याने असे जर तुम्ही मसाले भाज सॉरी म्हणजे शिजवून जर घेतले ना तर आपली लसूणी मेथी खूपच टेस्टी बनते आणि चटपटीत अशी बनते. नंतर याच्यामध्ये जे आपण मिक्सरला वाटण बारीक करून घेतलं होतं तर ते याच्यामध्ये घालायचं आणि एकदम कमी गॅसवर आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाही तर काय होईल याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे हे असल्यामुळे ह्या मसाल्यामुळे काय होतं खाली चिटकले जाईल, करपेल मग आपले हे मसाले. त्याच्यामुळे एकदम कमी गॅसवर आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं पाणी. आता लसूणी मेथी बनवायची म्हणलं की जास्त पातळ नसते तर थोडीशी दाटसरच असते, तर अगदी त्यात आपल्याला तुम्हाला किती बनवायचे आहे त्यानुसार पाणी घाला. तर इथं मी अर्ध फुलपात्र पाणी घातलेलं आहे.
आणि आता आपल्याला जर तुम्हाला पाणी कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि जवळपास आपल्याला पाच सहा मिनिट किंवा तीन चार मिनिट आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले पूर्ण असे तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकतात मस्त मसाल्याला तरी आलेली आहे आणि तेल सोडलेलं आहे. परत चमच्याने असं हलवून घ्यायचं, मिक्स करायचं पूर्ण सर्व मसाले. आणि परत एकदा बघा मी थोडंसं पाणी घातलं, परत जवळपास अर्धा फुलपात्र म्हणजे मी पूर्ण भाजी बनवण्यासाठी एक फुलपात्राचा वापर केला आणि परत तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलं. आता परत इथं आपल्याला सर्वात शेवटी म्हणजे गरम मसाला घालायचा आहे एक टेबल स्पून आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंच घाला कारण कसं आपण मेथीमध्ये पण मीठ घातलं होतं. आणि आता सर्वात शेवटी बघा गरम मसाला घातला की मीठ घालायचं चवीनुसार. आणि जे आपण मेथी थोडीशी फ्राय करून घेतली होती लसणा लसण आणि तेलामध्ये, तर ती मेथी या मसाल्यामध्ये घालायची आणि मिक्स करून घ्यायची. तर पाहू शकतात बघा आपल्या लसुणी मेथीला खूपच असा सुरेख असा कलर आलेला आहे आणि एकदम अशी हॉटेल सारखीच म्हणजे लसुणी मेथी बनलेली आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी? तर तुम्हाला आजची लसुणी मेथी ही रेसिपी कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करत जा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना लिंक कॉपी पेस्ट करून पाठवू शकतात, शेअर करू शकतात. आणि रेसिपी आवडली असेल लाईक शेअर करा. आणि Kirtis recipe या चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी यूट्यूबला रेसिपी अपलोड केलेल्या तुमच्या मोबाईलवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटतील. तर पाहू भेटूया अशाच अगदी सोप्या आणि चमचमीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.